अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा अडतीसावा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमोत्सव तीस जून ते नऊ जुलै या कालावधीत धर्मसंकीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ श्री स्वामी समर्थांचे अन्नदानाचे कार्य करत असून संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सामाजिक बांधिलकी जपत सांस्कृतिक, धार्मिक, पर्यावरणपूरक, क्रीडाविषयक कार्य अविरतपणे सुरू आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी अडतीसावा वर्धापन दिन आणि श्री गुरुपौर्णिमोत्सवानिमित्त तीस जून ते नऊ जुलै या कालावधीत धर्मसंकीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांनी अन्नछत्र मंडळात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भात सचिव शामराव मोरे यांनी अधिक माहिती दिली.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या धर्मादाय न्यासाच्या वतीने संपन्न होणारे जे हे कार्यक्रम आहेत, श्री गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेले धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक का कार्यक्रमाचं जे नेटकं आयोजन सन्माननीय श्री जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय श्रीयुत अमोलराजे जन्मेजयराजे भोसले कार्यकारी अध्यक्ष हां यांच्या देखरेखीखाली, यांच्या कर्तृत्वाने जे संपन्न होत आहेत, या या कार्यक्रमाला आवर्जून तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व स्वामी भक्तांनी आवर्जून हजेरी लावावी असं मी अन्नछत्र मंडळाच्या वतीनं तसेच जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या वतीनं सुद्धा मी सगळ्यांना आवाहन करतो.
सोमवार दिनांक तीस जून रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी या कार्यक्रमास प्रारंभ होणार असून अक्कलकोट विरक्त मठाचे श्री मननिरंजन प्रणवस्वरूपी पूज्य बसवलिंग महास्वामीजी, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुजारी पूज्य मोहन पुजारी, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे वेदशास्त्री अण्णू महाराज, अक्कलकोट तहसीलदार विनायक मगर, अक्कलकोट नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमाकांत डाके, उपविभागीय पोलीस अधिकारी विलासराव यामावार, उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकरराव कवितके, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थाचे प्रतिमेचं पूजन दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमास शुभारंभ करण्यात येणार आहे. याशिवाय तीस जून ते नऊ जुलै या कालावधीत दररोज सायंकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेत राज्यभरातून आलेल्या ख्यातनाम मान्यवर कलाकारांकडून विविध विषयावर सादरीकरण होणार आहे, असंही विश्वस्तांच्या वतीनं सांगण्यात आलं.
या पत्रकार परिषदेस मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त भाऊ कापसे, संतोष भोसले, लक्ष्मण पाटील, मनोज निकम, अनिकेत सोनटक्के आणि न्यासाचे विश्वस्त, क्रियाशील सभासद, सेवेकरी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार अँड सन्स यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.